कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. नामस्मरण करते अंबे कृपा मज केली, रेणुके कृपा मज केली. भक्तांवर द्याया, भक्तांवर द्याया माता प्रसन्न झाली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. दया शांती क्षमा अंबे उजळल्या ज्योती, अंबे उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाशित, स्वयंप्रकाशित पाहिले अंबेची मूर्ती. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला. आनंदाने भावे Kapur Aarti केली, Kapur Aarti केली. रेणुके आरती नित्यानंद सेवा, नित्यानंद सेवा, भक्ती भावी सेवा आईच्या चरणी वाहिली. कापुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला, भवानी ओवाळू तुझला. देहं भावे अहंकार चरणी वाहिला.